आत्ता जरी फडकवलेलं आहे तुम्हाला माहिती आहे, कारण नगराध्यक्षसहित आमच्याकडं आता 9 नगरसेवक आणि नगराध्यक्ष आणि एक स्वीकृत सदस्य असे आज आमच्याकडं बलाबल आहे. बाकी पण आमचं का असेल ते पुढं तुम्हाला लगेच सांगणार नाही, परंतु आज रोजी तरी आम्ही ह्या लोकांना आपल्याकडं घेण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत की जे गेले अनेक वर्ष आपली काय वेगळी मक्तेदारी जे सांगत होते त्या मक्तेदारीला छेद देण्याचं काम आज आमच्या म्हसळावासियांनी केलेलं आहे. म्हणून मी पहिल्या प्रथम त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि आभार मानतो.
आता जे तालुका प्रमुखांसह काही पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल? पक्षाचं नुकसान झालेलं आहे का तसं?
नाही, हरकत नाही ना.
पक्षाचं तसं नुकसान झालेलं आहे का तसं?
तसं नाही मला वाटत, कारण जे काही निष्क्रिय लोक होते हेच आपल्याकडनं गेलेले आहेत. कारण पक्षाने जेव्हा जबाबदारी दिल्यानंतर त्यांची जबाबदारी काय हे त्यांना कळलंच नव्हतं आणि गेल्या 2 महिन्यापासून ते चर्चेत होते, तळ्यात मळ्यात इकडं तिकडं, कारण मला इथून सगळ्यांचे फोन येत होते. परंतु ज्या वेळेला आम्ही एवढं मोठं चांगलं काम केलं त्यावेळेला त्यांनी उलटं अभिनंदन करायला पाहिजे होतं, संतुष्ट राहायला पाहिजे होतं. पण म्हणजे त्याचा अर्थ त्यांना ते दुःख झालं की जी काय एवढं मोठा नगराध्यक्ष नगरसेवक एवढं सगळं आल्यानंतर आम्ही जी काय ताकद लावली होती त्याचं त्यांनी अभिनंदन करायच्या ऐवजी त्यांनी दुसरी बाजू केली. याचा अर्थ त्यांचं मनाने आपल्याकडे नव्हते.
आता नवीन पदनियुक्ती तुम्ही करणार का आता तालुका प्रमुखांसह?
100% करावे लागणार. असं नाही ना की तो गेला म्हणून आम्ही पद खाली ठेवणार. आत्ताच आज आम्ही प्रभारी पद येताना आम्ही देतोय. आमच्याकडे 1-2 कॅन्डिडेट आहेत, त्यातला एक कोणतरी आम्ही देऊ आणि नंतर मग तालुका प्रमुख 2 तारखेनंतर.
श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका काही दिवसांपूर्वी होणार आहेत, त्या दृष्टिकोनातून विकासात्मक काही आपल्या पावलं उचलणार आहात का आपण?
100%, कारण विकासाच्याच बाबतीमध्ये काही लोक आज आमच्याकडे येऊ घातलेले आहेत आणि त्यांना आमचा शब्द आहे की आम्ही एकदा जर सांगितल्यानंतर ते करणं गरजेचं आहे. म्हणून काही गावांचे आमच्या 2-3 कामं माझ्याकडनं थोडे राहून गेली होती या गडबडीमध्ये, पण तेही करू आणि नवीन येणाऱ्यांचे पण करू.
एक वर्षानंतर म्हसळा नगरपंचायतची निवडणूक लागते, त्याच्यामध्ये आपले 17च्या 17 कॅन्डिडेट उभे करणार?
आम्ही 17च्या 17 उभे करून 18वा नगराध्यक्षपदाचा आहे, पण आता ते 17चे कदाचित 20 होतील किंवा मग 17चे 17 राहून एक नगराध्यक्ष असे 18 होतील आणि 20 झाले तर 21वा नगराध्यक्ष. जेवढी काय संख्या असेल तेवढ्या संख्येवर आम्ही उभे करू आणि ही नगरपंचायत जे आज आमच्याकडे आलेले ते आमच्याकडे कायम ठेवू.
आता जे पदाधिकारी नेमणार आहात किंवा पुढील जी काय वाटचाल असेल त्याच्याबद्दल आपण काय सांगाल सध्या?
पक्षाच्या नियमाप्रमाणे एखाद्याने दुसरीकडे गेला किंवा त्यांनी राजीनामा दिला तर ते पद भरावं लागतं. आता आम्ही प्रभारी पद देतोय आणि नंतर मग कायमस्वरूपाचं तालुका प्रमुख, शहर प्रमुख का जे जे पदं कुठले खाली असतील, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, ते आम्ही पूर्ण करू.
धन्यवाद सर.
घेतलेली आहे. आता ज्या काय अडचणी येते त्या अडचणी आपण सामोरे जाऊ. त्याचबरोबर आपले तालुका प्रमुख आणि युवकांचे नेते होते, परंतु पक्षाचे काय काम करत नव्हते, फोन उचलत नव्हते. परंतु आज एवढी मंडळी कधीच मंडळी नसायची, परंतु आता ह्याच्या पुढे आपल्याला जे तालुका प्रमुख त्यांना राष्ट्रवादी अटॅच होते, भविष्य कालावधीमध्ये आपले सर्व पदाधिकारी आलेत, त्यांना विश्वास दिलेला आहे. ती विकासाची कामं थोडी राहिली, दुर्लक्ष झालेलं आहे, तोही आता आपल्या त्यांच्या फंडातून आपण घेणार अंतर रस्ते. बाकीची कामं महत्त्वाची कामं आहेत, डोरजा असेल, चिखलप असेल, ही जी कामं आहेत ती आपण कामं घेऊया. आणि ह्याच्यापुढे भविष्य कालावधीमध्ये एकच लक्ष, म्हसळा म्हसळा हा टार्गेट केलेला आहे नामदारांनी आणि बुधवारी त्या ठिकाणी आपल्या नगरात नगरसेवक घेऊन यायचा. आपण फार मोठ्या मिरवणुकीने त्यांचा आपण खुर्चीवर बसवण्याचं काम आपण सर्वांनी करायचं. सर्व तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व जनतेने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. वेळ कधी यायचा काय ते मी तुम्हाला कळवतो आणि त्या ठिकाणी फार मोठा जल्लोष करू आपण. आणि म्हसळा मध्ये एक चांगलं परिवर्तन घडलेलं आहे आणि भविष्य कालावधीमध्ये आपल्या नादाला कोण लागणार नाही.